श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा रुग्णसेवेचा वारसा अखंडितपणे चालवणाऱ्या गोंदवल्यातील श्री चैतन्य रुग्णालयात गुरुपौर्णिमे दिवशी रक्तदान करून भाविकांनी आगळीवेगळी गुरुदक्षिणा दिली आहे रक्तदानातून श्रींची अनोखी सेवा केल्याचं समाधान रक्तदात्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे रुग्णांना औषधे देऊन बरे करत अनेक भाविक भक्त त्यांच्याकडून व्याधीमुक्त होऊन जात श्रींचा हा रुग्णसेवेचा वारसा देखील येथील समाधी मंदिर समितीने सुरू ठेवलाय श्रींच्या समाधी मंदिर परिसरात श्री चैतन्य रुग्णालयाच्या माध्यमातून ही विनामूल्य रुग्णसेवा अखंडितपणे आजही सुरू आहे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून या चैतन्य रुग्णालयात रक्तदान शिबिराचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं माऊली ब्लड सेंटरच्या सहकार्यानं घेण्यात आलेल्या या शिबिराचे उद्घाटन सकाळी समाधी मंदिराच्या विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आलं या शिबिरात पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करून गुरुमाऊलींना अनोखी गुरुदक्षिणा दिली माझं नाव प्रमोद मेहता मी प्रॉपर सलंबा राजस्थानवरून माऊलींच्या गुरुपौर्णिमा उत्सवासाठी नेहमी येत असतो आणि हे माझं आज एक्कावन्न रक्तदान आहे आणि माऊलींच्या आशीर्वादाने आजपर्यंत कुठल्याही गोष्टीची काही कमतरता नाही आहे श्री रामसाम माझं नाव महेश वैशमपान मी डोंबिवली आलोय मी गेली साधारणपणे तीस वर्ष गोंदवल्याला येतोय पण रक्तदानाचा जो कार्यक्रम हा गेल्या वर्षीपासून माहिती पडला त्याच्यामुळे ह्या वर्षी मी र गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी रक्तदान करतोय र अन्नदान आणि रक्तदान ह्या दोन्ही गोष्टी ह्या महाराजांना आवडणारी गोष्ट म्हणजे अन्नदान पण रक्तदान ही माणसाच्या जीवनाची अत्यंत गरज आहे आणि हा उपक्रम संस्थांच्या मार्फत <coughs> माऊली वर्ल्ड बँक सातारा एक अतिशय उत्तमरित्या राबवतात त्या त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद